काही रिसर्च पेपर्समधनं असं लक्षात आलंय की ज्या गरोदर बायका, प्रेग्नंट बायका फळं जास्त खातात, त्यांचे बेबीज पण फॅटी लिव्हरने जन्म घेतात. मग आम्हाला जर फळं खायचीच असतील तर मग तुम्ही तेवढी पचवायची क्षमता ठेवा, मग तुम्ही भरपूर व्यायाम करा. पण तरीही ते व्यायाम केल्याने ते एक्सरसाइजेबल नाही आहे. म्हणजे आम्ही जेव्हा म्हणतो की एखादा आजार, जे काही पॅथॉलॉजीज आहेत, काही पॅथॉलॉजीज फुडेबल असतात किंवा तुम्ही डाएट कंट्रोल करा, ती पॅथॉलॉजी तुमची कंट्रोलमध्ये. काही ड्रगेबल असतात, काही ड्रग्ज द्या तुम्ही, ती पॅथॉलॉजी कंट्रोल. काही एक्सरसाइजेबल आहेत. तर हे जी फ्रुक्टोजमुळे जमा होणार आहे ना, ते तुम्हाला फास्टिंगच करायला लागतं. त्याला दुसरा पर्याय नाही. नाहीतर मग खूप फळं खाऊन काय होतं की मग तुमच्या लिव्हरमध्ये फॅट्स जमा व्हायला लागतात, एकीकडे युरिक ॲसिड वाढायला लागतं, म्हणजे इन्फ्लेमेशन वाढायला लागतं आणि हे वाढत असताना तुमचं ADP generate होतं, पेशंटला वीकनेस येतो आणि नायट्रस ऑक्साईड सिंथेज नावाचा एक पदार्थ आहे जो आपल्या कॅपिलरीजला आणि आपल्या आर्टरीला असं मोठा ठेवतो किंवा विस्फारून ठेवतो. तो कमी झाला की मग तो आपल्या आर्टरीज कमी कमी होतात. म्हणजे आयदर पेशंट will, आम्ही म्हणतो ED is equal to ED, either erectile dysfunction or endothelial dysfunction. ह्याचं कारण कोण आहे? फळ आहे, कारण का तुमचं नायट्रस ऑक्साईड सिंथेसिस कमी झालेलं आहे.